ती पुरी कुठल्या हाताने तोडतो बघा. आता तो पुरी अशी तोडतो की तो एकदम नख येतो त्या दाबून त्या पुरीमध्ये हे करतो, भरतो, बरोबर. त्याचा हात बघा. आता त्याच हाताने तो 2 नंबरला जातो तेव्हा त्या नखातली तो घाण काढत असेल बघा. जेव्हा तो 2 नंबरला जातो तेव्हा तो हात कुठला वापरतो आणि तोच हात तो नंतर धुवून येतो तेव्हा त्या नखातली घाण काढत असेल का? मग ती घाण सगळी तुमच्या पुरीमध्ये जाते आणि तीच पुरी तुम्ही मस्त चवीने खाता. तर पाणीपुरी खाताना जरा सावधान राहा. फक्त काय आहे की त्यांनी हँडग्लोव्ज घातले असतील अशा पाणीपुरीमध्ये तुम्ही पाणीपुरी खा, एवढंच माझं म्हणणं आहे. कारण तो पुरी बघा तोडतो ना तेव्हा त्या पुरीमध्ये पूर्ण नख असं बुडून ती पुरी अशी तोडतो आणि जेव्हा तो 2 नंबरला जातो तेव्हा तो नखातली घाण काढत असेल का? फक्त विचार करा आणि नंतर मग पुरी खा. धन्यवाद.